शिरोळ तालुक्यातील हज यात्रेकरूंना आमदार यड्रावकर यांनी दिल्या शुभेच्छा शिरोळ तालुक्यातून पवित्र हज यात्रेसाठी जाणाऱ्या भाविकांना आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी प्रत्यक्ष भेटून शुभेच्छा देत त्यांचा सन्मान केला जयसिंगपूर येथील सांस्कृतिक भवन ईदगाह हॉलमध्ये आयोजित कार्यक्रमात जयसिंगपूर दानोळी शिरोळ चिपरी हेरवाड औरवाड कुरुंदवाड आदी भागातून जाणाऱ्या यात्रेकरूंच्या शुभेच्छांचा कार्यक्रम संपन्न झाला या प्रसंगी आमदार यड्रावकर यांनी प्रत्येक यात्रेकरूंशी संवाद साधत त्यांना यशस्वी आणि सुरक्षित प्रवासासाठी शुभेच्छा दिल्यात हज ही प्रत्येक मुस्लिम बांधवांची आयुष्यातील एक पवित्र आणि महत्वपूर्ण धार्मिक यात्रा आहे शिरोळ तालुक्यातील भाविकांना ही संधी लाभली याचा मला आनंद आहे त्यांच्या सुरक्षिततेसाठी आणि यशस्वी यात्रेसाठी प्रार्थना करतो असं यड्रावकर म्हणाले त्यांनी सर्व हज यात्रेकरून अभिनंदन करून, करून त्यांच्या सेवेसाठी कायम तत्पर राहण्याचं आश्वासन दिलं कार्यक्रमाला मुस्लिम समाजातील अनेक मान्यवर उपस्थित होते जामी मस्जिद ट्रस्टचे अध्यक्ष हाजी सिकंदर शेठ गायबान आफताब आतार दस्तगीर नंदगावे युनुज डांगे रुस्तमभाई मुजावर मुसाभाई डांगे अख्तरभाई नालबंद असद शेख असलमभाई फराज फजले करीम डांगे अबू डांगे अब्दुल रशीद डांगे जावेद नंदगावे डॉक्टर शब्बीर शेख डॉक्टर रियाज सुतार समीर आतार मोहम्मद जुबेर शेख गफूरबाई पठाण एन आर शेख यांच्यासह समाजातील प्रत, अनेक प्रतिष्ठित नागरिक आणि भाविक उपस्थित होते राजेंद्र पाटील यड्रावकर सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष अजित उपाध्ये यांनी उपस्थितांचं स्वागत केलं कार्यक्रमात मौलाना बदरुद्दीन साहेब यांनी सर्व यात्रेकरूना मार्गदर्शन केलं त्यांनी हजचं महत्व सांगत सर्वांच्या यशस्वी निरोगी प्रवासासाठी अल्लाकडे प्रार्थना केली शेवटी उपस्थितांनी एकमेकांना अलंगन देऊन शुभेच्छा दिल्या कार्यक्रम अत्यंत भावनिक व उत्साही वातावरणात पार पडला यात्रेकरूंनी आमदार यड्रावकर यांचे आभार मानले आणि त्यांच्या पाठिंब्यामुळे मिळालेल्या प्रेरणेसाठी कृत कृतज्ञता व्यक्त केली